KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
पशुपतीनाथाचं व्रत फार सुंदर आहे, करण्यासारखं आहे आणि 100% रिझल्ट आहे. रिझल्ट 100% आहे. मला माहिती होतं इथून मागं मी 6 दिवस तुम्हाला हे सगळं का नाही सांगितलं, कारण याच्या आधी सांगितलं असतं तर विसरून गेला असतात तुम्ही. आता आज कथा शेवटचा दिवस आहे आणि आता उद्या काय कथा इथं नाही, म्हणून आता उद्यापासून विसरून जायचं काम नाही. लक्ष देऊ नाही का. पशुपतीनाथाचं ते व्रत कसं करायचं? आपल्या गावामध्ये जे पुरातन प्राचीन शंकराचं मंदिर आहे, जर प्राचीन नसेल पुरातन नसेल तर कोणतं बी जे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये सगळं पूजेचं साहित्य आपल्या सोबत घ्यायचं. बेल घ्यायचा, भस्म सोबत घ्यायचा, त्याचबरोबर बेलाचे पानं सोबत घ्यायचे आणि सगळं पूजेचं साहित्य सोबत एका ताटामध्ये घेऊन जायचं. आणि भगवान भोलेनाथाची सकाळी सकाळी सोमवाराच्या दिवशी 5 सोमवार ते व्रत करायचं. 5 सोमवार. त्या 5 सोमवारामध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला त्याचं फळ, त्याचा लाभ तुम्हाला 100% भेटल्याशिवाय राहत नाही. पूजा सगळी पूजेचं सामान घ्यायचं आणि सकाळी सकाळी पूजेचं साहित्य घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं. यथासांग भोलेनाथाच्या ओम नमः शिवाय या जपाचा 108 वेळेस या मंत्राचा जप करायचा आणि 108 बेलाची पानं महादेवाच्या पिंडीवर समर्पित करायचे. यथासांग भोलेनाथाची पूजा करायची, भस्म लावायचा, त्याच्या भोलेनाथाच्या पिंडीवरती जलस्नान करायचं आणि पूजा झाल्यानंतर पुन्हा घरी वापस यायचं. घरी आल्यानंतर सज्जन हो, सकाळच्या वेळी तुम्ही फल आहार करू शकता. फल आहार झाल्यानंतर तेच ज्या ताटामध्ये सकाळची पूजा नेलेली आहे त्याच ताटामध्ये संध्याकाळच्या वेळेला, दिवसा नाही आणि रात्री नाही, संध्याकाळच्या वेळेला जायचं पुन्हा मंदिरामध्ये. दिवस मावळतीला गेल्यानंतर त्या वेळेला मंदिरामध्ये जायचं. परंतु जात असताना काय करायचं आहे का, मंदिरात जाताना आता संध्याकाळच्या वेळेला त्याच ताटामध्ये 6 दिवे बनवायचे. कणकीचे दिवे बनवू शकता किंवा मातीचे दिवे आपल्याकडे असतात ना, दिवाळीला आपण लावतो ते दिवे. त्या दिव्यामध्ये ओरिजिनल गावरान गाईचं तूप त्या दिव्यामध्ये टाकायचं आणि ते दिवे 6 दिवे घेऊन मंदिरामध्ये जायचं आणि जाता असताना त्या ताटामध्ये प्रसाद घेऊन जायचा, गोड प्रसाद बनवायचा आणि त्या ताटामध्ये घेऊन जायचा. मंदिरात गेल्यानंतर सज्जन हो, यथासांग पुन्हा भोलेनाथाची पूजा संध्याकाळच्या वेळेला करायची. जसं सांगितलं त्याच पद्धतीने 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा, बेलाची पानं समर्पित करायची आणि बेलाची पानं समर्पित करून 5 दिवे महादेवाच्या 5 ठिकाणी लावायचे. कोणत्या 5 ठिकाणी लावायचे आता ऐका. एक दिवा लावायचा पिंडीच्या डोक्याच्या बाजूला, एक दिवा लावायचा डाव्या बाजूला, एक दिवा लावायचा उजव्या बाजूला. किती झाले? 3 झाले, बरोबर. एक दिवा लावायचा, <clears throat> 2 दिवे समोरच्या जे चरण आहेत पिंडीचे चरण, त्या चरणाच्या 2 बाजूला 2 दिवे लावायचे. असे 5 दिवे लावायचे. आणि जो प्रसाद आहे सोबत नेलेला गोड प्रसाद, तो गोड प्रसाद त्याच्यामधून त्याचे 3 भाग करायचे. 3 भाग करायचे, 2 भाग तिथे भगवान भोलेनाथाला समर्पित करायचे. तुम्ही कशाचाही प्रसाद बनवू शकता, शिऱ्याचा प्रसाद करा किंवा आणखी अन्य कशाचा गोड प्रसाद तिथे घेऊन जायचा. ते 3 भागातले 2 भाग भोलेनाथाला अर्पण करा आणि तिसरा राहिलेला भाग त्या ताटात पुन्हा वापस घरी घेऊन या. आणि एक 6व्या नंबरचा जो दिवा शिल्लक राहिलेला तो दिवा सुद्धा पुन्हा परत घरी घेऊन या. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर दरवाजाच्या उजव्या बाजूला, दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला तो दिवा तिथं प्रज्वलित करा आणि तो दिवा त्या घरात लावा. जो प्रसाद आणलेला आहे त्या प्रसादाचं तुम्ही भक्षण करा. असं जर तुम्ही 5 सोमवारपर्यंत केलं तर 100% तुमच्या जीवनामध्ये घरामधल्या ज्या बाधा आहेत, जे काही दुःख घरामध्ये असतं, संपत्ती राहत नाही, लग्न मुलाबाळांचे होत नाहीत, घरामध्ये आनंद नाही, भांडण तंटे होतात, हे सगळंच्या सगळं नष्ट होऊन तुमचं जीवन आनंदमय झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, असा महान महिमा या पशुपती व्रताचा आहे. म्हणून ज्यांना शक्य होईल, ऐका, 5 सोमवार सुद्धा वाट बघावी लागत नाही, फक्त श्रद्धा पाहिजे बरं का. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, श्रद्धा महत्वाची आहे. श्रद्धा जर नसेल, भाव जर नसेल तर किती करा, मग 5 नाही 25 सोमवार करा, काही उपयोग नाही. भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे. भाव जर असेल, श्रद्धा जर असेल तर 5 सोमवाराची सुद्धा गरज नाही. ती दुसऱ्या तिसऱ्या सोमवारीच तुम्हाला त्याचं फळ भेटल्याशिवाय राहत नाही. पहा, असं हे सुंदर व्रत आहे. परंतु कधी कधी